दोघेही चांगले शिकलेले. बायको डॉक्टर झाली होती तर नवऱ्याचे डॉक्टरकीचे शिक्षण चालू होते. लग्न झाल्यानंतर 4 महिन्यामध्येच नवरा बायकोत नवऱ्याच्या संशयवृत्तीमुळे वाद होत होते. या वादाला कंटाळून 27 वर्षीय डॉक्टर बायकोने राहत्या घरी 24 ऑगस्ट 2024च्या दिवशी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. पण यावेळी त्या बायकोने 7 पानी पत्र लिहून तिने आपलं आयुष्य का संपवलं आहे हे लिहिलं आहे. जे पत्र वाचून तुमचे देखील मन हेलावून जाईल. नकळत का असेना डोळ्यात पाणी येईल. प्रत्येक नवरा बायकोमध्ये किरकोळ कारणा वाचून का होईना पण भांडण हे होतच असतात. फक्त तो वाद, तो त्रास इतका नसावा की समोरच्या व्यक्तीने आपलं आयुष्य संपवावं. 26 वर्षीय मुलगी ही मूळची कन्नड तालुक्यातील रहिवासी होती. MBBS झालेल्या त्या मुलीचा एका डॉक्टरकीचे शिक्षण घेत असलेल्या मुलाशी मार्च महिन्यातच आपल्या घरच्यांच्या संमतीने विवाह झाला होता. दोघे नवरा बायको एका सोसायटीत 1 ऑगस्टपासून भाड्याच्या घरात राहत होते. ती खूप हुशार होती. तिचं MBBSचं शिक्षण पूर्ण झालं होतं. तिला गायनाकोलॉजिस्ट व्हायचं होतं. तर तिचा नवरा अजूनही वैद्यकीय शिक्षण घेत होता. त्याचं कन्नड परिसरात एक सुपर शॉपही होतं. या दोघांचं 4च महिन्यापूर्वी लग्न झालं होतं. पण लग्नानंतर काही दिवसांनीच त्याने बायकोला त्रास द्यायला सुरुवात केली. तो तिच्यावर संशय घेत होता. वडिलांकडून पैसे आण, घरासाठी, फर्निचरसाठी पैसे आण अशा मागण्या करत होता. तसेच तो तिला चारित्र्याच्या संशयावरूनही त्रास देत असे. ती काय करते तिला जाब विचारायचा. तिच्यावर नजर ठेवायला मित्रांना कॉल करत असे. म्हणजे त्याचा बायकोवर किती अविश्वास आहे हे लगेच दिसून येतं. लग्न झाल्यानंतर तिला नोकरी पण लागली, पण कामाच्या ठिकाणीसुद्धा ती नवऱ्याच्या धाकातच असे. सतत कुठं आहेस, तिथं काय करतेस, एवढा वेळ का झाला, कॉल का नाही केला, बोलायचं नाही का तुला, आता नोकरी लागली तर, असे सतत बोलून तो तिला त्रास द्यायचा. जर तू आपल्यातील वाद घरच्यांना सांगितलं तर लग्न मोडण्याची धमकी देखील तो तिला देत असे. म्हणूनच तिने लग्नानंतर अवघ्या 4 महिन्यातच गळफास घेऊन आयुष्य संपवायचं ठरवलं. गायनाकोलॉजिस्ट होण्याचं स्वप्न तिनं उराशी बाळगलं होतं, पण नवरा मानसिक त्रास देत असल्याने आणि छळ करत असल्याची माहिती तिने 7 पानावर लिहिली आहे. त्यात ती आपल्या नवऱ्यावर किती प्रेम करते हे पण नमूद केलं आहे. महिन्याभरापूर्वीच तिला MGMमध्ये नोकरी लागली होती. ती प्रशिक्षणार्थी म्हणून काम करत होती.
1 सप्टेंबरला ती नियमित रुजू होणार होती. दरम्यान त्याआधीच तिनं हे टोकाचं पाऊल उचललं. शनिवारी दुपारी 1 वाजता ती रुग्णालयातून काम करून घरी परतली. त्या दिवशी 20 वेळा हे नवरा बायको फोनवर बोलले. तेव्हा तिने आपल्या नवऱ्याला मेसेज करून घरी बोलावलं. मात्र नवरा घरी येण्याआधीच तिने गळफास घेतला. धक्कादायक बाब म्हणजे तिने गळफास घेतल्यानंतर तिचा मृतदेह तिच्या नवऱ्याने MGM रुग्णालयामध्ये पोहोचवला. पण नातेवाईक येण्याआधीच तो घाबरून तिथून पसार झाला. जेव्हा तिच्या वडिलांनी त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला तेव्हा पोलीस त्याचा शोध घेऊ लागले. पण तो अजून देखील सापडला नाही. त्याच्या राहत्या घरी कुलूप होतं आणि आईवडीलसुद्धा बेपत्ता आहेत. त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांनी 7 पानांची सुसाईड नोट ताब्यात घेऊन पुढचा शोध लावण्याचे काम सुरू केले आहे. छत्रपती संभाजीनगरमधील कन्नड तालुक्यातील करंजखेडा येथे ही घटना घडली आहे. नवऱ्याने तिला इतकं छळलं, इतका मानसिक त्रास दिला, टॉर्चर केलं, तरीही काळीज पिळवटून टाकणारं तिचं हे शेवटचं पत्र. डिअर आहो, खूप प्रेम केलं हो तुमच्यावर, जीवापाड प्रेम केलं. स्वतःला विसरून गेले तुमच्यासाठी. माझ्यासारख्या हसत्या खेळत्या मुलीला त्रास देऊन मंद करून टाकलं तुम्ही. एका स्वावलंबी मुलीला डिपेंडंट बनवलं तुम्ही. खूप स्वप्न घेऊन लग्न केलं होतं तुमच्याशी मी, की हे मला खूप जीव लावतील, माझी काळजी करतील, करिअरमध्ये सपोर्ट करतील, आपली छोटीशी फॅमिली असेल. तुम्हाला मुलगा हवा होता, त्यासाठी तयारी करत होते मी. गोंडस बाळ असतं आपलं, तर ही वेळ तुम्ही माझ्यावर आणली नसती कदाचित. तुम्ही सांगितलं म्हणून मी सगळं सोडलं. मित्रमैत्रिणी, नातेवाईक, आईवडिलांशी बोलल्यावर तुम्हाला राग यायचा म्हणून त्यांच्याशीही जास्त बोलत नव्हते मी. पण तरीही तुमचं पोट भरलं नाही. मोबाईल बदल म्हणाले, बदलला. नंबर बदल म्हणून वाद घातले, त्यासाठीही तयार झाले. तरीही तुमचे संशय संपलेच नाहीत. सतत माझ्या चारित्र्यावर संशय घेत आलात. पण देवाशपथ सांगते, मी तुमच्याशी प्रामाणिक होते आणि राहिले. माझ्या चारित्र्यात काहीच खोट नाही. मी कामाच्या ठिकाणीसुद्धा धाकात असते. कुठं आहेस, काय करतेस, एवढा वेळ का झाला, कॉल का नाही केला, असं बोलून नेहमीच त्रास दिला. जेव्हा मला नीट PG exam द्यायची होती तेव्हा अभ्यास करू दिला नाही आणि स्वतःही केला नाही. मी केलेल्या चुका रोज ऐकवून माझी मेंटल हॅरॅसमेंट केली तुम्ही. तुमच्यावर मी लग्नाअगोदर पैसा खर्च केला, तरी तुम्ही त्यातील पैसे आईवडिलांना लग्नाच्या खर्चासाठी दिले म्हणून माझ्यासोबत वाद घातले.
तो पैसा मी माझ्या कष्टाने आणि माझ्या आईवडिलांच्या साथीने कमावला होता. मला खूप मोठी गायनाकोलॉजिस्ट व्हायचं होतं, पण तुम्ही त्रास देऊन सगळं पाण्यात बुडवलं. अहो, तुमच्या ओव्हर पझेसिव्हनेस आणि डॉमिनेटिंग नेचरमुळं मला खूप त्रास झाला. माणसाने एवढं डॉमिनेटिंग नसावं. मी तुमची प्रायव्हेट प्रॉपर्टी असेल, पण प्रायव्हेट प्रॉपर्टीला जपावंही लागतं हे विसरून गेलात तुम्ही. तुमच्यापासून दूर जायची बिलकुल इच्छा नाही. तुमच्यासोबत जगायचं होतं मला, पण आपल्यात लग्नापासून काहीच जमलं नाही. मला कधी समजून घेतलं नाही तुम्ही. मला फक्त धाकात ठेवलं. याच त्रासाला कंटाळून मी स्वतःला संपवते. गोड आहात दिसायला, गोडच राहा. आणि कधी माझ्यावर थोडं पण प्रेम केलं असेल तर मला टाईट हग करूनच चितेवर ठेवा. बाकी आयुष्य मला विसरून आनंदाने जगा. मी गेल्यावर तुम्हाला नवीन सुंदर हुंडा देणारी बायको भेटेल, घराला सून भेटेल, पण माझ्या मम्मी पप्पांना मुलगी आणि भावांना बहीण नाही भेटणार. आता पश्चाताप करू नका. तुमची डोकेदुखी कायमची जाते. माझी कदर केली नाही, ॲटलिस्ट तुमच्या दुसऱ्या होणाऱ्या बायकोची तरी करा आणि सुखी राहा. मम्मी पप्पा, तुम्हाला तर आयडियाही नाही की मी असा काही निर्णय घेईन ते. मम्मी पप्पा सॉरी, पण नाही जगावंसं वाटत असा चारित्र्याचा धब्बा घेऊन. माझं कॅरेक्टर एकदम प्युअर आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आणि पप्पा, ते यांच्या मुलाला वाचवण्यासाठी खूप राजकीय दबाव टाकतील, त्यांच्या कलेक्टर जावयाची मदत घेतील. तुम्ही नका लढू, तुम्ही फक्त खुशीने जगा. माझा न्याय मी स्वतः घेईन स्वामींकडून. एकमेकांना सांभाळा, मी असेन तुमच्यासोबत नेहमी. मी माझ्या सासू सासऱ्यांची काळजी घेतली, कधी उलटसुलट बोलली नाही. त्यांनी पण मला जीव लावला, पण माझ्या कर्तव्याला तुम्ही दिखावा करते असं म्हटलं. मला त्याचं फार वाईट वाटलं, म्हणून काल देवाला जाताना मम्मी पप्पांना कॉल केला नाही. मला पटत नव्हतं ते, पण मी कंट्रोल केलं. शेवटी एवढंच म्हणेन, माझ्या आईवडिलांना मी नसले तरी माझा भाऊ आहे, पण तुम्ही एकटे आहात, त्यामुळे सासू सासऱ्यांना नीट सांभाळा, त्यांच्यावर चिडचिड करत जाऊ नका. I love you so much, bye. You are a free bird now. तिने आपल्या वेदना ह्या पत्रातून कवितेतूनही मांडल्या आहेत. माझ्या मनीचे दुःख सारे कधी तू जाणवलेच नाही. पावसात लपणारे अश्रू माझे तुला कधी दिसलेच नाही. तुझ्याचसाठी हुरहुरणाऱ्या हृदयास तू पाहिलेच नाही. तुझ्यासाठी झटणाऱ्या हातांना कधी चुंबलेच नाही. नशीब बांधले होते आपले, नाही त्यात षडयंत्र काही. हा पण प्रेम होते आणि आहे.
दोष याला त्याला देण्यात कसला काही अर्थ नाही. मनीचे भाव मनाचे घाव याला काही महत्त्व नाही. तुझ्या नजरेत मी फक्त स्त्री, आणखी काही नाही. तुझ्याचपासून दुःख माझे, तुझ्याचसाठी सर्व काही. मी स्वतःला हरवून आले याचे मला दुःख नाही. तू फक्त जपावे मला याहून जास्त अपेक्षा नाही. तुझ्याचसाठी मी सगळं करेल यात काही शंका नाही. तुमचीच. डॉक्टर तर जीव देऊन आपल्या आईवडिलांना सोडून निघून गेली. इतक्या दिवसांची तिची मेहनत सहज विसरून नवऱ्यामुळे तिनं आत्महत्या करून घेतली, जो तिच्यावर संशय घेत होता. तिचा निर्णय हा चुकीचाच होता, पण तिला खूप त्रास झाला. ती मनातून खूप दुखावली असणार, त्याशिवाय का तिने इतका टोकाचा निर्णय घेतला असेल. पण याविषयी तिनं आपल्या आईवडिलांशी, मैत्रिणीशी किंवा आपल्या भावाशी बोलायला हवं होतं. तिचं कुठेतरी व्यक्त होणं फार गरजेचं होतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.